वा वा मस्त.
एवढं मोठं आणलं पुष्पाताईने, काहीतरी मोठं दिलंय मला. सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी आज आहे भाऊबीज आणि या भाऊबीजच्या दिवशी सगळ्यांचीच घरी धावपळ असते, तशी माझी आहे. आमची माझी एक बहीण आहे, ती रत्नागिरीत राहते आणि दुसरी आहे ती तुरळलाच आहे. सो पहिला आत्ता मी आहे ना चाललो आहे गडबडीत, घाई गडबडीत रत्नागिरीला. बरोबर वाजले साडे अकरा. आपल्याला कुठली बस मिळेल काय मिळेल, आज बाईक नाही तर बसने जातं, बस मिळेल ती बघूया. एस टीचा प्रवास होणार आहे किंवा मग वडाप कुठे मिळालं तर वडापने जाऊ. सो आजचा प्रवास हा असा असणार आहे. सो थेट पोचतो आपण आता रत्नागिरीत. नंतर संध्याकाळी आपण येऊ ना तेव्हा विहा आणि मग आमचा दादू आहे ना त्यांची भाऊबीज वगैरे तुम्हाला दाखवेन कशी करतात ती, आणि दुसऱ्या काही आजच्या दिवसभरात गोष्टी होतील त्या सगळ्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहेत. चला मित्रांनो, झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. चला मंडळी, आता आपल्याला ना वाटेमध्येच लिफ्ट भेटली. आपले मामाच आहेत, त्यांच्याकडून आपल्याला लिफ्ट मिळाली. आपण तुरळला जाऊया, नंतर एस टी पकडूया. आमचा रस्ता लय खराब आहे ना, त्याच्यामुळे आपल्याला कसं जपून जावं लागतं. बघा रस्त्याची हालत काय आहे. रत्नागिरीमध्ये पोचलो आहे. आता आपण भाऊजींना कॉल करूया आणि बोलूया हा हा घरी जायला. बऱ्याच दिवसांनी रत्नागिरीला येणं झालं. फायनली बहिणीकडे पोचलोय आणि भाऊजी घ्यायला आलो होतं खरं तर. आणि बघा आमची आमची मृणाली बघा म्हणा, हे बघ हे बघ इकडे बघ. आई विहा बोलवते तुला, जाऊया आमच्याकडे येते. चला घरी जाऊया, आज जाऊया. ये हाय मुग्धा, काय चाललंय? नेत्रा कुठे गेली? नेत्रा नेत्रा क्या. चला थोडं आता रिलॅक्स करूया. तर मंडळी फायनली रत्नागिरीत पोहोचलो आहे. एवढं दुपारचं ऊन लागत होतं ना की विचारू नका. आणि पहिल्यांदाच मी रत्नागिरीत आहे ना एस टी बसने आलो आहे. इतर वेळी मी जेव्हा यायचो तेव्हा बाईकने यायचो, त्याच्यामुळे हा प्रवास काहीतरी थोडासा वेगळाच वाटला, थोडा घरघरल्यासारखं मात्र नक्की वाटलं. ही आपली बनी काकी आहेत ना, त्यांची दोन नंबर मुलगी, म्हणजे शेवटची.
हो ना. हम्म.
आणि अजून एक पुष्पा म्हणून आहे, तिच्या देखील घरी जायचं, ती आमच्या गावात आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे ही रत्नागिरीमध्ये राहते. सो म्हटलं की आपण स्पेशली जाऊया. रक्षाबंधनला आलो नव्हतो, पण नंतरही गणपतीला आलो तेव्हा रक्षाबंधन आम्ही केलं होतं. पण आज भाऊबीजसाठी आलो स्पेशली. सोनाली म्हणाले की जाऊनच या रत्नागिरीला. आता आपण भाऊबीज करणार आहोत आणि लवकरच निघे ना, तिकडे पुष्पा पण वाट बघत असेल.
हो. जेवण आहे तयार, सगळं तयार आहे. पनीरची भाजी, वडे.
काय म्हणते, बापरे, मेनू सांगून टाकला.
असं आता वाटतंय यांच्या घरी आल्याच्या नंतर असं वाटतं आता रत्नागिरीला मला पण असं राहावं वाटेल. मी कधी विचार विचार केला तर मुंबईला पर्याय काय, तर रत्नागिरी शहर नक्कीच आता डेव्हलप होत आहे बऱ्यापैकी तर आहे. पण बघूया, मुंबई ती मुंबईच शेवटी, बघू पुढे काय होतं ते आपण बघूच. तर बघा इकडेचा हा जो काही परिसर आहे ना तो भारी आहे. इकडेच भैरीबुवाचं जवळ मंदिर आहे आणि इकडे खाली आहे ना जुगाईचं मंदिर आहे. सो इकडचं आहे ना आजूबाजूचा परिसर आहे ना खूप मस्त आणि छान आहे. मी जेव्हा भैरीबुवाच्या दर्शनाला येतो किंवा पालखीला येतो ना तेव्हा मात्र इकडेच राहतो बऱ्यापैकी. आम्ही लास्ट टाइम माझा मित्र अमर आहे, संगमेश्वरी अमर, तो आणि मी इथे आलो होतो. सो आता थोडंसं भाऊबीज झाली आहे तर आता जेवायची वेळ आली आहे, मस्तपैकी जेवूया आणि मग आपण घरी मार्गस्थ होऊया. अजून एक आपली बहीण आहे पुष्पा, म्हणजेच आमच्या बारक्याची, आता लहान बहीण म्हणून बारकच म्हणतो आम्ही, बारकी बहीण, तसंच मोठी बहीण आहे पुष्पा म्हणून तिच्याकडे जायचं आहे. चला झटपट जेवून घेऊया. तर मंडळी मस्तपैकी वड्या आहेत, पनीरची भाजी आहे, खरं तर मस्तपैकी जेवण आहे. या जेवायला या. मुन्ना चालू कर. चला बरोबर साडेतीन वाजलेत, आपल्याला लवकरात लवकर पाच वाजायच्या आत घरी पोहोचायचं आहे. चल मुग्धा टाटा. चला भाऊजी आपल्याला परत सोडतायत. टाटा मुन्ना, चल बारक्या टाटा.
हा चल बाय. ये मिळाला घेऊन.
होय होय नक्की नक्की. चलो
हे बघ रांगोळी काढली मी, अगोदर काढली होती ती पुसलानी, आता परत काढली.
हां अरे वा बघा <laughs> आमच्या बारक्या ताईची रांगोळी बघा. चला निघूया. तू कुठे येते घरी? चला तर डायरेक्ट भेटूया तुरळला. तर मंडळी चला फायनली घरी पोहोचलोय आणि आता घरी भाऊबीजेला पुष्पा ताई आमची येणार आहे आणि त्याचबरोबर आमची विहा दादूला भाऊबीज करणार आहे. आजचा दिवस धावपळीच होता, तर येताना एस टीमध्ये ना एवढी गर्दी होती विचारू नका आणि दमायला झाले. आता घरी आलो तर मस्तपैकी रिफ्रेश होतो आणि मग आपण परत एकदा भाऊबीजेला घरची भाऊबीज आहे ना ती उरकून घेऊया.
धर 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 धर, मी आरती आरतीला हात लावील असं धर तू.
तर मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे आणि बघा संध्याकाळची वेळ आहे आणि आमची विहा तयार झाली आहे दादूला ओवाळणी करण्यासाठी भाऊबीजेची.
इथे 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 मी मध्ये पाय ठेवता मधनेच लात नाही मारणार तो, नाही तर पाय उचलील ना मगासारखं.
बघा नवीन ड्रेस आहे मस्तपैकी छान असा, पकडायला लागतंय म्हणजे लहान मुलं आहेत म्हणून. चला
करशील ना म्हणून थांब आधी.
दे तिला दे. बाबा थांब.
दादा
विहाला घाई सुटली आहे. <laughs> दे म्हणते विहा. काय
काढलास फोटो?
बसू दे पाटावर चांगली बसू दे.
दादूला ओवाळणी करायची आहे.
बसव
हा विहा इकडे बा. विहा विहा विहा.
बसव असं पाटावर. मी आरत उचलली.
असू दे, असू नाही बसणार नाही ते.
बसू दे बसू दे.
लहान मुलांचं असं काय असलं ना भरपूर कंट्रोल करायला लागतं.
बाबा थांब, ती आता या हातावर
पण हाय ना.
तू हिला पकड ना गे, तू हे करते.
चला छानपैकी आता ओवाळणी तिच्या हातात, तिच्या हाताला लावू दे जरा. हा
बायला लावा.
चला दादूची आणि <laughs> विहाची आता भाऊबीज आहे बघा.
हा जय जय बाप्पा.
धर.
लाव लाव उचलून लाव
<laughs> कठीण जाते भाऊबीज करताना.
उभी राहा.
हा उचलून लावा नाही तर बोट लावेल.
दादा दादा दादा.
हा अरे अरे हा
लागला लागला
लागलं त्याला लागलं.
लागलं लागलं बस झालं.
बाया. ऊ तू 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 राम त्यांना हलवला ना.
हा दादा तू कशा बाबा यो.
तांदूळ दे सा. तांदूळ दे बाय, हे घे.
बाय बाय धर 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 तांदूळ.
द
टाक दादावर.
हा
फुल दे फुल दे फुल दे. हा दे दे.
हिला हात लाव.
लक्ष लक्ष
धर
दादाला दे.
ठेव लक्ष.
दादा दादा दे. हा दे.
दादा घे.
हा तू
पण ते हा
धर हात लाव हात लाव हात लाव इथे.
पण घे, तू पण दे.
बर.
दोन हात लाव, दोन दोन हात लाव.
<laughs>
राम कृष्ण हरी जय जय राम
राम कृष्ण हरी जय
लावाला लावाला हात बीत मारेल तो.
अरे वा
जय
त्याचा हात पकडा, हात
वा
कृष्ण
पकडा.
मस्त.
हरी राम कृष्ण हरी
जय.
हात उचलला त्याने.
जय श्रीकृष्ण
हा हात पकडा त्याचा.
राम कृष्ण हरी पांडुरंग हरी.
भगवान. हा हा बघ काय उचलतोय
ए
ए गिफ्ट दे दादाला, गिफ्ट दे दादाला,
दादा गोल नाही तर
तुझे तुझे.
थांब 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 हाय गोल
गिफ्ट दे. जरासं सोनपापडी भरव, सोनपापडी सोनाली सोनपापडी.
धर
हा
जराशी
बापरे.
जराची जराची तोंडाला.
<laughs> विहाची पहिली
बा बा खा
हा बा
भाऊबीज.
खा बा बा खा.
कुठे जरा ती पडली.
हे जरासं सोनाली सोनाली जरासं.
तू आणि हे कोण?
बस.
बस अशी तोंडाला लावू.
हम्म ना काय खायला पाहिजे.
हां बस बा. हे हे बायला दे जरा पकडा.
ए विहा इकडे बघ दादू.
बा दोन हात लाव, दोन हात लाव.
पप्पा बा पप्पा बा.
विहा
कुठे चुकीचंच लागलं त्याला.
आता तू दे दादाला.
दादाला दे, दादाला दे.
तू हात घालून
अरे
<laughs>
बघतोस काय?
घे घे दादा
डायरेक्ट उघडता.
बब्बी
हा तर दे आता तर दे तर दे
हा हे घे, हे दे,
दादा काढ दे प्लास्टिक काढ.
दादाला.
बब्बी
हे घे
दादा दादा
दादा
बाबा, हे घे, हे घे, हे घे.
दादा घे दादा घे
दादा घे.
बा घे बा घे.
आई जरा आवाज.
दादा. हा हा
इकडे बघा. ए ए दादू दादू ध्रुव
ये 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 ये.
बा तिकडे
ध्रुव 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 ए ध्रुव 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 बघत नाही फोटो काढायला, फोटो काढायला बघत पण नाही दोघे.
बा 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 इकडे ये. हा ती त्याची इकडे
ध्रुव बाबू,
सोनाई तू ओके
बघतात ती
वू वू वू
नको
बघतात.
ए म्याव आलं, म्याव आलं, म्याव आलं,
ए सोनू,
भांडण.
काय नाही लाक लागतंय.
म्याव म्याव.
सोडीन नाही.
बाबा बाबा तबक तबक कोणता
दोघं अनबॉक्स करा.
डायरेक्ट.
बाबा वर घे वर धर वर धर बाबा तबक
इकडे ए संदेश
दुर्वा
पप्पा बघ.
राजन राजन इकडे ह्यावर ह्यावर काढ, ह्यावर काढ जरा पटकन.
चला बस झालं, बस झालं, फोडू दे, फोडू दे त्यांना.
फोटो काढ.
चला भाऊबीज झाली.
तो समोरून
सा आमच्या दिदीनं काय उचलला नाही झाकण.
हा दाखव लवकर बाय.
चला भाऊबीज छानपैकी झाली आहे, पहिली भाऊबीज.
ए इकडे बघ इकडे बघ बा.
बाबा.
हा बघितला ना बघितला रे.
ए
हसला हसला बघ हसला बघ.
विया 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 विया
या
ताट ताट काढ, ताट काढ.
बुवाला बुवा बुवा बुवा.
हा झाला. हा बुवा.
चला छानपैकी भाऊबीज झाली.
हा कसं दुसऱ्याला तेव्हा.
विया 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 हे घे हे घे हे घे, धर धर धर.
हा, देव का तर घे.
चला मस्तपैकी आंघोळ झाली आता. विहा, दादू आणि साराची भाऊबीज झाली. आता ना आमची पुष्पाताई आली ना, तिच्याकडे जातोय भाऊबीजला बाजूच्याच घरात, कारण सक तिच्याकडे जायचं होतं पण संध्याकाळ झाली. ती म्हणाली की मी येते म्हणून. चला. काय काय एवढं मोठं आणलं पुष्पाताईने, काहीतरी मोठं दिलंय मला. बिर्याणी बनवतो ना मी सारखा सारखं, काहीतरी मोठं भांड द्यायला नाही. काय काय म्हणे, बिर्याणीचं भांड द्यायला म्हणजे तांदूळ ठेवायला. तर मंडळी हा होता भाऊबीजेचा स्पेशल आणि घाई गडबडीत बनवलेला ब्लॉग. I hope तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय केला असेल. सगळेच तुम्ही घाई गडबडीत काल होता असाल, म्हणून म्हटलं की हा व्हिडिओ आपण पुढच्या दिवशी पोस्ट करूया, म्हणून आजच्या या दिवशी आपण संध्याकाळी हा व्हिडिओ पोस्ट करणार आहोत. आणि तो तुम्ही पाहिला असेल आणि तुम्हाला अजूनपर्यंतचा व्हिडिओ जर आवडला असेल आणि आमच्या विहाची आणि दादूची पहिली भाऊबीज आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा. तर मंडळी भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलोच असा. बरं, आमच्याकडे गावाला अजून दिवाळी संपलेली नाही बरं, आमच्याकडे अजून तुळशीची लग्न, नंतर मग देव दिवाळी वगैरे असे बरेच गोष्टी आहेत. तोपर्यंत आम्ही आपले हळूहळू फटाके आणलेत ते एक एक वाजवू रोज रोज. काळजी घ्या.